चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. ही कथा पॅट हिंगल या हॉलिवूड अभिनेत्याबद्दल आहे, ज्याला गूढरित्या त्याच्या खऱ्या आयुष्याबद्दल पूर्वसूचना मिळाली. कृपया चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला गोष्ट सुरू करू. हॉलिवूडमध्ये येण्यापूर्वी पॅट हिंगल हा रंगमंचावरचा एक माणूस होता. रंगभूमीवरच त्याने आपले दात काढले, डोक्यावरच्या दिव्यांच्या उष्ण, कच्च्या प्रकाशाखाली. त्याच्या छिद्रांमध्ये ग्रीसपेंट आणि टाळ्यांच्या कडकडाटापूर्वी शांतता गडद होती. तेव्हा तो प्रसिद्ध नव्हता, अजून नाही. पण ज्यांनी त्याला जे बी मध्ये पाहिले होते, ब्रॉडवे शोकांतिका जी आधुनिक काळातील इयोबची कहाणी पुन्हा सांगते, त्यांनी म्हटले की तो अविस्मरणीय होता. एका कडाक्याच्या थंड संध्याकाळी सगळं बदलून गेलं. ज्या रात्री अपघात झाला त्या रात्री पाऊस पडत होता. त्याच्या अपार्टमेंटमधील ओल्या पायऱ्यांवरून एक छोटीशी घसरण झाली. पॅट जोरात पडला, त्याच्या खांद्याला मंद भेगा पडल्या. डॉक्टरांनी आठवडे विश्रांती, तात्पुरती कास्टिंग आणि स्टेजवर न जाण्यासाठी कडक सूचना दिल्या. आणि म्हणूनच पॅट हिंगल तात्पुरते फुटलाइट्सवरून गायब झाला. त्याला तेव्हा हे माहीत नव्हते, पण त्याची भूमिका गमावणारी पडझड दुसऱ्या पायऱ्यांकडे जाण्याचा मार्ग सुरू करेल. घरी होऊन राहून फक्त एकाच वापरता येणाऱ्या हाताने आणि जास्त वेळ बंदिस्त असल्याने पॅट वाचनाकडे वळला. मित्रांनी त्याला डझनभर पुस्तके आणली. क्लासिक कादंबऱ्या, आधुनिक थ्रिलर्स, राजकीय भाष्ये. त्याने ती सर्व पुस्तके घेतली, पण एका विशिष्ट पेपरबॅकने, एका असामान्य शक्तीने त्याला पकडले. The ugly American. त्या वर्षी हे पुस्तक सर्वत्र होते, प्रशंसा, टीका, काही ठिकाणी बंदी आणि काही ठिकाणी वादविवाद. त्याने अमेरिकन राजनैतिकतेची काळजीपूर्वक पॉलिश केलेली प्रतिमा काढून टाकली आणि एक कच्चे सत्य दाखवले. जगभरातील इतर लोक अमेरिकन लोकांना कसे पाहतात? मोठ्याने मिरवणारे, अहंकारी, नकळत. पण त्या टीकेत एकच पात्र होते जे पॅट विसरू शकले नाही, होमर ॲटकिन्स. एक नम्र अभियंता जो आग्नेय आशियात भाषणे देण्यासाठी नाही तर विहिरी बांधण्यासाठी आणि लोकांना साधने कशी वापरायची हे शिकवण्यासाठी गेला होता. एक शांत, स्थिर माणूस. पुस्तकातला एकमेव अमेरिकन ज्याने खरोखर ऐकले. पॅटने दीड दिवसात पुस्तक वाचले. जेव्हा त्याने ते पूर्ण केले, तेव्हा तो त्याच्या आगीपासून बचावण्याच्या पलीकडे असलेल्या राखाडी पावसाकडे तासनतास खिडकीबाहेर पाहत बसला. आणि मग, अचानक, विचार आला, एके दिवशी ते यावर एक चित्रपट बनवतील.
आणि मी होमर ॲटकिन्सची भूमिका करेन. ते हास्यास्पद होते. तो चित्रपट स्टार नव्हता. तो चित्रपट उद्योगातील कोणाशीही संपर्कात नव्हता. हॉलिवूड त्याच्याकडे पाहत नव्हता. तो हॉलिवूडकडे पाहत नव्हता. पण विचार कायम राहिला. पुढील काही महिन्यांत त्याने कोणालाही सांगितले नाही. त्याला लाज वाटली म्हणून नाही, तर तो ते कोणापुढे स्पष्ट करू शकला नाही म्हणून. ते स्वप्न किंवा इच्छा नव्हती. ते होते काहीतरी अधिक, जणू काही ज्ञानासारखे होते. एक विचित्र ज्ञान ज्याचा कोणताही स्रोत नव्हता. वेळ निघून गेला. त्याचा खांदा बरा झाला. तो रंगमंचावर परतला. त्याचे सादरीकरण अधिक खोलवर, समृद्ध होत गेले, कदाचित त्या दीर्घ विरामाने त्याची प्रतिष्ठा थिएटरच्या गर्दीच्या पलीकडे पसरली. आणि मग, जवळजवळ साडेतीन वर्षांनंतर ते घडले. तो मॅनहॅटनमधील एका शांत इंडस्ट्री पार्टीत पियानोजवळ एक सुंदर व्हिस्की घेत होता, तेव्हा एका माणसाने स्वतःची ओळख करून दिली. जॉर्ज इंग्लंड, तो माणूस म्हणाला. दिग्दर्शक. पॅटला ते नाव माहीत होते. मी तुला स्टेजवर पाहिले आहे, जॉर्ज पुढे म्हणाला. जे बी, खरं तर दोनदा. तू काहीतरी अनोखा आहेस. जमिनीशी बांधील आहेस. पॅट विनम्रपणे हसला. धन्यवाद. हे एक शक्तिशाली नाटक आहे. जॉर्जने आवाज कमी करत खाली वाकून म्हटले. ऐक, युनिव्हर्सलने द अग्ली अमेरिकनच्या चित्रपट रूपांतराला हिरवा कंदील दाखवला आहे. मी दिग्दर्शन करत आहे. आणि होमर ॲटकिन्सच्या भूमिकेसाठी मला कोण हवे आहे हे मी आधीच ठरवले आहे. पॅटचा ग्लास त्याच्या बोटांवरून जवळजवळ निसटला. मला तू हवा आहेस, जॉर्जने सहज म्हटले. तुझी तयारी आहे? एक दीर्घ शांतता होती. शेवटी पॅट म्हणाला, हो. त्याने ते शांतपणे सांगितले, पण आतून त्याचे हृदय धडधडले, आश्चर्याने नाही तर एका प्रकारच्या शांत, भयानक ओळखीने. भूमिका मिळाल्याचा तो केवळ थरार नव्हता. तो काहीतरी खोलवरचा गोंगावा होता. स्वप्नात त्याने आधीच पाहिलेल्या खोलीत पाऊल ठेवल्याची भावना. त्या रात्री, अंथरुणावर होऊन, पॅटला तो शांत अपार्टमेंट, हिवाळ्यातील पाऊस, त्याच्या मांडीवरचा जड पेपरबॅक आठवला. त्याला नेमका तो क्षण आठवला जेव्हा त्याला हा विचार आला होता, आणि आता तो क्षण अगदी अचूकपणे उलगडत होता. त्याने भूमिकेचा पाठलाग केला नव्हता. त्याने ऑडिशन दिले नव्हते. त्याने नेटवर्किंग केले नव्हते. आणि तरीही तो सुवर्णकाळ आला होता. का? ते नशीब होते का? पुस्तकात असे काहीतरी होते जे त्याच्या व्यक्तिमत्वाशी जुळले होते आणि भविष्यात एक अदृश्य संकेत पाठवले होते? किंवा हे शक्य होते, फक्त शक्यता की त्याच्या मनात येणाऱ्या क्षणाची झलक दिसली होती?
जेव्हा the ugly American प्रदर्शित झाला तेव्हा तो एक सामान्य यश आणि चर्चेचा विषय बनला. होमर ॲटकिन्सच्या भूमिकेमुळे पॅट हिंगल एका रात्रीत घराघरात लोकप्रिय झाला नाही. परंतु ज्यांनी तो जवळून पाहिला त्यांनी त्याच्या गांभीर्याचे निरीक्षण केले, शौर्य न दाखवता फक्त शौर्य दाखवणाऱ्या माणसाची शांत शक्ती. काही वर्षांनंतर एका मुलाखतीत एका पत्रकाराने त्याला विचारले की तो नशिबावर विश्वास ठेवतो का. पॅट हसला आणि त्याने ही कथा सांगितली. बहुतेक कलाकारांना भूमिका हव्या असतात. मला माहीत होते की एक भूमिका माझ्यासाठी येणार आहे. चित्रपटाला निर्माता, दिग्दर्शक किंवा स्टुडिओ असण्याच्या खूप आधी. मला माहीत होते. मला कसे कळले हे मला माहीत नाही. जणू काही मी ते आधीच काळाच्या बाहेर कुठेतरी साकारले होते. तो थांबला आणि नंतर म्हणाला, ही सर्वात विचित्र गोष्ट आहे. मला फक्त आनंदच वाटला नाही, तर मला पुष्टी मिळाली. पॅट हिंगलचा अनुभव हा केवळ योगायोग होता का? एका अभिनेत्याने एक लोकप्रिय पुस्तक वाचले आणि नंतर ती भूमिका साकारली. की त्याच्याकडे खरोखरच दूरदृष्टीचा क्षण होता? तर्काला आव्हान देणारी एक अस्पष्ट पूर्वसूचना? आपल्यात अशी काही शक्ती आहे का, जी आपल्याला सूचना देऊन जाते, ज्यामुळे काही घटना घडण्यापूर्वीच आपल्याला समजून जातात? तुम्ही त्याला काय म्हणाल, अंतर्ज्ञान, नशीब की गूढ? तर, तुम्हाला कथा आवडली का? तुमच्यासाठी आणखी मनोरंजक कथा असतील, म्हणून कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू.